आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका. कवठेमहांकाळ येथे चिदंबर महास्वामींचा कल्याणोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. चिदंबर दास गुरु गोविंद महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कवठेमहांकाळ येथील कमंडलू नदीलगत असणाऱ्या श्री क्षेत्र शिवचिदंबरम महास्वामी मंदिरात हजारो भाविक भाविकांच्या उपस्थितीत श्री चिदंबर महास्वामींचा भव्यदिव्य असा कल्याणोत्सव सोहळा पार पडला. यावेळी विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यानिमित्ताने मंगळवार दिनांक पंचवीस रोजी अगदी सकाळी जातेपूजन व बांगड्यांचा कार्यक्रम होऊन सायंकाळी साडेपाच वाजता पारंपरिक सुवाद्यासह भव्य दिव्य अशा मिरवणुकीने श्रीचा गावदेव सोहळा पार पडला. तदनंतर मंदिर परिसरात हळद व मेहंदीचा कार्यक्रम संपन्न झाला. तर बुधवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता व्याहींची भेट होऊन दुपारी एक वाजून तीन मिनिटांनी सनई चौघड्याच्या निनादात व शोभेच्या दारूच्या आतिषबाजीत चिसौका सरस्वती माता व चिसौका सावित्री माता यांच्याशी श्री चिदंबरम महास्वामींचा कल्याणोत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी जय श्री शिवचिदंबर, जय श्री शिवचिदंबरच्या घोषणाने परिसर चांगलाच दणाणून गेला. यावेळी यथोचित महाप्रसादाचेही वाटप करण्यात आले. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जालिंदर शिंदे. जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.